phaltan तालुक्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने हा उत्सव साजरा करीत असताना प्रशासनाने दिलेल्या नियमांचे काटेकोर पालन करूनच गणेशोत्सव साजरा करावा, असे प्रतिपादन फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव यांनी केले. गणेशोत्सव दोन हजार पंचवीस हा उत्सव साजरा करण्याच्या अनुषंगाने सर्व सार्वजनिक मंडळांशी समन्वय साधता यावा यासाठी phaltan panchayat समितीच्या सभागृहामध्ये नुकतीच एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मार्गदर्शन करीत असताना तहसीलदार जाधव बोलत होते. याप्रसंगी phaltan panchayat समितीचे गटविकास अधिकारी कुंभार साहेब, phaltan नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे, phaltan शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा, प्रादेशिक वाहन निरीक्षक श्रीमती स्वाती चव्हाण, महाराष्ट्र विद्युत पारशांचे रवींद्र ननावरे, त्याचबरोबर सार्वजनिक गणेश मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, पोलीस पाटील व पत्रकार इत्यादी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना जाधव म्हणाले की, सार्वजनिक गणेशोत्सव हा सण आनंदाने साजरा करीत असताना आपल्यामुळे इतरांना त्रास होता कामा नये याची दक्षता घेणे गरजेचे असल्याचेही जाधव यांनी सांगितले. यावेळी phaltan शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हेमंतकुमार शहा म्हणाले की, गणेशोत्सव काळातील अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस ते एकतीस आठ दोन हजार पंचवीस व दोन नऊ दोन हजार पंचवीस ते पाच नऊ दोन हजार पंचवीस आणि दिनांक सहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी उत्सवाच्या दिवसासाठी शासन निर्णयात दिलेल्या निर्देशानुसार विविध मर्यादा राखून ध्वनिक्षेपक व ध्वनिवर्धक सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत वाजवण्यास सूट देण्यात आली आहे. तसेच श्री जबरेश्वर मंदिर येथे सन दोन हजार चोवीस मधील गणेशोत्सवावेळी वाद्यवादनावर बंदी घातली होती. यावर्षी सुद्धा या अनुषंगाने फलटणच्या उपविभागीय अधिकारी श्रीमती प्रियांका आंबेकर यांनी एका आदेशाद्वारे श्री जबरेश्वर मंदिर phaltan येथील आसपासचा परिसर म्हणजेच गजानन चौकातील मोदी बिल्डिंग ते श्रीराम मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारापर्यंत या रस्त्यावर सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस ते सहा नऊ दोन हजार पंचवीस कोणताही स्पीकर यंत्रणा वाजविण्यास मनाई करण्यात आली असल्याचे सांगून शहा म्हणाले, औद्योगिक क्षेत्रात सत्तर डेसिबल, वाणिज्य क्षेत्रात पंचावन्न डेसिबल, निवासी क्षेत्रात पंचेचाळीस डेसिबल आणि शांतता क्षेत्रात एकोणपन्नास डेसिबलच्या वर एकोणीस डेसिबलने आवाज वाढविल्यास ध्वनी प्रदूषण समजून संबंधितांवर तात्काळ गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याचेही शहा यांनी सांगितले आहे. या कालावधीमध्ये वाद्यांची आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक दिनेश शिंदे, पोलीस हवालदार अमोल रणवरे, पोलीस शिपाई मुकेश घोरपडे तसेच दोन पंचांसहित असलेले पथक phaltan शहरातील प्रमुख ठिकाणच्या आवाजाची पातळी नोटीस लेवल मीटरने मोजण्याचे काम करीत आहेत.
गणेशोत्सव काळामध्ये फलटण नगर परिषदेच्या वतीने योग्य ती कार्यवाही करण्यात आली असल्याची माहितीही यावेळी मुख्याधिकारी निखिल मोरे यांनी दिली आहे. यावेळी महाविद्युत महावितरण विभागाचे प्रमुख रवींद्र ननावरे यांनी सांगितले आहे की, गणेशोत्सव काळात आमची यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली असून कोणत्याही प्रकारची अडचण येऊ देणार नाही. अनेक गणेशोत्सव मंडळांना तात्काळ मीटर देण्याचे काम देखील सुरू असल्याचे त्यांनी सांगितले आहे. तरी प्रशासनास सर्व गणेशोत्सव मंडळांच्या पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करण्याचे आवाहन यावेळी प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
आहेत की जी लेझिमचे अतिशय उत्तम पद्धतीनं लेझिम साजरे करतात. तुम्ही पाचगणीच्या शेजारी एक बारकसं गाव आहे, सुंदर आहे, त्यांना कुठंतरी प्रोत्साहन द्यायला पाहिजे, त्यांना कुठंतरी इथं आणलं पाहिजे. पोलीस प्रशासन यांचा दबाव, यांचा दंडात्मक दंडा दंडात्मक कारवाई हा त्याच्यावर उपाय, त्यांच्यावर जर परिणाम होणार असेल मित्रांनो, ह्या मोठ्या आवाजाचा परिणाम लहान मुलांच्या हृदयात खूप मोठा होतो. वाटतो की आपण सगळ्यांनी अंतर्मुख होऊ द्या होऊया. आवाज आला पाहिजे याच्याबद्दल दुमत नाही, मनामध्ये आत्ता रुजलं पाहिजे, ह्याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. याच्यावर आपण सगळेजण विचार कराल, पोलीस खात्याने सुद्धा याच्यावर विचार करावा आणि त्यांनी नियम लावण्यापेक्षा तुम्ही सगळे जर म्हणला की आम्ही लोकांना त्रास होणार नाही असा उत्सव साजरा करू, तर त्यांच्यावरही ताण.
वर्ग थांबलेले आहे.